Gadchiroli जिल्ह्यातल्या विविध तालुक्यात गेल्या 24 तासांपासून अतिवृष्टी होतीये. मुसळधार पावसाचा भामरागड इथे कहर पाहायला मिळतोय. भामरागडच्या बाजारपेठेत पर्लकोटा नदीच्या पुराचं पाणी शिरलंय. त्यामुळे व्यापारी आणि काही घरांना याचा फटका बसलाय. दुकानातील साहित्य बाहेर काढण्याचं काम व्यापारी करतायत. भामरागड मार्ग बंद झाल्यानं 100 गावांचा संपर्क तुटलाय. जिल्ह्याच्या इतर तालुक्यांमध्ये सुद्धा संततधार पावसामुळे अनेक मार्ग बंद झालेत. प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. गोंदिया पाठोपाठ गडचिरोलीत सुद्धा पावसाचा कहर पाहायला मिळतोय. भामरागड मार्ग बंद झालेला आहे. भामरागडच्या संपूर्ण परिसरात पावसाचा कहर आहे. नदी नाल्यांना पूर आलेला आहे. या संपूर्ण परिसरात 24 तासात अक्षरशः मुसळधार पाऊस झालेला आहे. पर्लकोटा नदीच्या पुराचं पाणी भामरागडच्या बाजारपेठेत शिरलंय. बाजारपेठेची ही दृश्य आपण पाहतोय. अनेक दुकानांमध्ये हे पाणी शिरलेलं आहे, ज्यामुळे साहित्याचं, व्यापाऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. तर भामरागडचा हा संपूर्ण परिसर सध्या पाण्याखाली आहे. भामरागडमध्ये मुसळधार पावसाचा कहर पाहायला मिळतोय. जवळपास 100 गावांचा संपर्क भामरागड मार्ग बंद झाल्यानं तुटलेला आहे. तर या संपूर्ण परिसरात सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. मुसळधार पावसाचा कहर आपण भामरागडमध्ये पाहतोय. भामरागडमधली दृश्य आहेत. रहिवासी भाग तर पाण्याखाली आहेतच, मात्र पर्लकोटा नदीच्या पुराचं पाणी थेट भामरागडच्या बाजारपेठेत शिरलंय.
Zee 24 taas.